Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावनगीरा येथे सावनगीरा गावच्या सुकन्या लाडके लेक, पिंपरीचिंचवड, जिल्हा पुणे येथे पी एस आय पदावर कार्यरत असलेल्या श्रीमती हेमा सिद्धराम सोळंके मॅडम यांनी आमच्या शाळेस भेट दिली. तसेच शाळेतील सर्वच मुली व मुले यांना मार्गदर्शन केले. खूप शिका, मोठे व्हा, खूप अभ्यास करा, व्यायाम करा, आहार चांगला घ्या, या सूचनाही P S I Shrimati Hema Siddharamji Solanke madam यांनी विद्यार्थ्यांना दिल्या. पी एस आय मॅडमनी शाळेतील विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी शाळेत संगणक भेट दिला आहे. याचा उपयोग शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीसाठी नक्कीच होत आहे. यावेळी पी एस आय मॅडमचे वडील सिद्धरामजी सोळंके अण्णा, प्रकाश गायकवाड सर, बळीराम भोगे सर, बाळू सोळंके, सगर मॅडम, श्रेया सोळंके मॅडम, नाझिया अरब मॅडम, शालेय पोषण आहारच्या काशीबाई सोळंकेताई, शाळेतील सर्वच विद्यार्थी, पालक उपस्थित होते. पाहूया त्याबाबतचा सविस्तर वृत्तांत. तत्पूर्वी एक नम्र निवेदन, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा हीच माफक अपेक्षा.
असतात आणि अँड्रॉइडच असतात का? आहेत कोणाकडे छोटे छोटे मोबाईल तसे ज्याच्यामध्ये यूट्यूब वगैरे चालत नाही? नसतीलच. तर तुम्हाला फक्त एवढं करायचं आहे, जरी मोबाईल बघितला तर त्याच्यामध्ये पण कामाच्या वस्तू भरपूर असतात, म्हणजे अभ्यासाशी संबंधित बरेच असतात, ऑनलाईन वगैरे वर्ग असतात. बघायचं असेल तर ती बघा. एखादी वेळेस छोटंसं काहीतरी बघितलं तर ठीक आहे, पण तासन तास त्याच्यावरती वेळ देण्यात काहीच अर्थ नाही. तर आतापासून तुम्ही एकतर ग्राउंडवरचे खेळ खेळा, काही पण खेळा, पण मोबाईलच्या नादी लागू नका. आणि बाकी राहिलेल्या वेळेमध्ये आपला अभ्यास का घरचे कामं करता सर्वजण? करता का घरचे कामं? हां, बरं, घरचे कामं करत असाल तर ठीक आहे, पण मोबाईल वगैरे ब जास्ती बघू नका. आता पूर्ण बघू नका म्हणणं चुकीचं राहील, कारण <laughs> कोणच त्याच्यापासून आम्ही पण वाचू नाही शकत. तुमच्यासारखं मी पण जिल्हा परिषदच्या शाळेला सातवीपर्यंत शिकले. त्याच्यानंतर मग मी निलंग्याला होते, निलंगा, लातूर असं करत मग मी पी एस आयची अगोदर डी एड झालं, त्यानंतर मग मी आपलं ह्यांच्यासारखं <laughs> सी ई टी वगैरे निघत नाही म्हणून मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करायला लागले आणि तिकडंच माझं सिलेक्शन झालं पी एस आय म्हणून. आणि आता मी सध्या पिंपरीचिंचवड येथे आहे पोलीस सब इन्स्पेक्टर, म्हणजे पी पो पोलीस उपनिरीक्षक असं म्हणतात. मी तुम्हाला आत्ता एका वर्गात फोटो पण दाखवला. की जे करतात तेच तुम्हाला पण करायचं आहे, शेतातलं काम, घरचं काम आणि मुलं, त्याच्या पलीकडे काहीच आयुष्य नसतं. त्यामुळे आत्तापासून फक्त अभ्यासावर फोकस करून अभ्यास करा किंवा मग खेळ, कुठल्या खेळ तुम्हाला खूप आवडतो, तुम्हाला त्याच्यामध्ये चांगलं जर हे भेटत असेल तर तुम्ही ते पण करू शकता. असं नाही एकच गोष्ट करावी सर्वांनी म्हणून, पण काहीतरी करण्यासाठी प्रयत्न करा. विनाकारण नको त्या गोष्टीमध्ये अडकू नका. आणखी तुम्ही खूप लहान आहे, <laughs> मी एवढं काही नाही बोलू शकत.